अशा प्रकारे लोकांना कामाला लावणारा हा मांत्रिक आहे. पण हा जाऊन काय करतोय हे मला पाहायचंय. त्यासाठी झालं.
धीर धर भामिनी या क्षणी, धीर धर भामिनी या क्षणी, धीर धर भामिनी या क्षणी, देही धीरता सुखद संपदा, देही धीरता, देही धीरता, देही धीरता सुखद संपदा, धीर धर भामिनी या क्षणी, धीर धर भामिनी या क्षणी, धीर धर भामिनी.
पती परमेश्वराय नम, पती परमेश्वराय नम, पती परमेश्वराय नम. खरंच मनाला समाधान होत. आणि का होऊ नये? होय, आई वडिलांच्या कुशीकुलात लहानाची मोठी झाली. राजा सत्राजित यांची कन्या म्हणून अगदी लाडा कोडानं वाढवली मला, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं. आणि म्हणूनच मनी प्रत्येक वेळी जी जी इच्छा निर्माण झाली ती परिपूर्ण करण्याचं कर्तव्य माझ्या बाबांनी केलं. आणि त्याचाच गर्व, त्याचाच अभिमान तोही माझ्या नसा नसात भिनलाय. होय, आपलं आपलं सौभाग्याचं दान. होय, आणि म्हणून श्रीकृष्ण यांची पत्नी म्हणून मी वावरते. अहो पट्टराणी मी सत्यभामा, भामादेवी भामादेवी म्हणून सारे पायाशी लोळणं घेतात. कशा कशाची कमतरता नाही. बाबांनी दिलेला श्रीमंतक मणी आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे दररोज मिळणारं हे सोनं, या सोन्याने ही द्वारका सजली आहे. कुणामुळे? अहो माझ्यामुळे. म्हणूनच म्हणूनच या पट्टराणीचा, या भामेचा अधिकार या द्वारकेत अधिक आहे. पण काही का असेल, दिवसाचा प्रहर लोटला, तिन्ही सांजेची वेळ झाली, पण अजून स्वामींचं येणं झालं नाही. काय बरं, काय कारण असेल? हम्म, आठवलं. ती आहे ना गोरटी गोगल गायनी पोटात पाय, रुक्मिणी देवी रुक्मिणी देवी म्हणून सगळे तिच्या मागे मागे फिरत राहत. पण मी काय कमी आहे? माझा अभिमान काय, माझा तोरा काय? पण काहीही असलं तरी स्वामींच्या दर्शनाशिवाय मनाला स्थिरता नाही हो. म्हणूनच म्हणूनच हे अत्तरांचे सडे, ही मौक्तिकांच्या रांगोळ्या, ही सारी शोभा स्वामींसाठी केली. पण स्वामी येतील.
येतील, माझ्या मनाचं समाधान करतील. आणि म्हणूनच म्हणूनच म्हणते, ओठात हाक येते स्वानंद गीत गाता, येणार नाथ आता, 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 येणार नाथ आता. पाऊले सलोनी, पाऊले सलोनी, पाऊले सलोनी, दारात थांबलेली, दारात थांबलेली, अंगणात छाया अधिक लांबलेली. अंगणात छाया, अंगणात छाया, अंगणात छाया अधिक लांबलेली. लग्नामध्ये मी माझ्या, लग्नामध्ये मी माझ्या सुख स्वप्न पाहिले, येणार नाथ आता, येणार नाथ आता, येणार नाथ आता, येणार नाथ आता. बाई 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 बाई, काय म्हणावं तरी, इतका विलंब तोही माझ्या महाली यायला. काय करू?
नारायण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
कसली मोजामोज कसली चालली आहे?
आठ संपले, चाललो.
आठ काय?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हा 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 हम्म हम्म
तुम्ही आठ, तुम्ही आठ.
मला मोजणी येत नाही अशातला भाग आहे का? मी आठ म्हणजे
हा, माझ्या देवांच्या आठ बायका, तुम्ही आठवी,
मग अष्टनायिका, त्याच्यापैकी मी आठवी, मी आठवी, सुदामा मी आठवी.
तुम्ही तुम्ही आठवी.
काय रे,
हो, मारायला काय झालंय? आठवी तर आठवी, त्याच्यात काय?
काय झालं? पहा, मी सर्वात प्रथम.
हा, तुम्ही सर्वात प्रथम का?
होय, का म्हणजे?
का म्हणजे?
अरे माझा अभिमान काय, माझा तोरा काय, आणि तू बोलतोस काय?
अरे बापरे, अभिमान काय तोरा काय, काय आणलं?
होय, काय आणलं हे द्वारकेत पाहिलंस?
हा, अरे बापरे,
हे सगळं लकलकतंय ना, तुझे डोळे दिपतायत बघ, हे जे सगळं चमकतंय सुवर्ण माझ्या माझ्यामुळे इथं आहे.
अरे रे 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 रे, हा, ओ फायदा काय त्याचा?
फायदा काय म्हणजे काय?
मग हे आणलात त्याचा फायदा काय?
हा, अरे फायदा काय म्हणजे काय?
विचारतोय कोण तुम्हाला?
मला कोण विचारत नाही.
हो ती रुक्मिणी देवी भाऊ, वा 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 वा, सगळ्यांच्या मुखात त्यांचंच नाव.
हो, अरे उभ्या नक्षत्रा शेंडीच्या, हा मला सांग, तू इथे तिचे गोडवे गायला आलायस, मग
हो, उभ्या शेंडीचं नक्षत्र. हा, गोडवे गायला नाही, सगळ्यांना सांगत आलोय.
काय सांगत आलास ते सांग.
आता राहिलात तुम्ही,
नको त्याची वाट बघत राहते आणि ह्या माझ्या समोर उभा राहिलाय.
याच्या पुढे तुमचे स्वामी इकडे येणार नाही.
हा काय नाही, काय म्हणालास?
हा, तुमचे स्वामी तुमच्याकडे येणार नाही.
हा, माझ्याकडे येणार नाही का?
नाही हो, तुमच्याकडेच नव्हे तर या कुठल्याच साऱ्या बायकांकडे जाणार नाही.
हा, म्हणजे
आपल्या बायकांचा त्याग केला.
काय?
हो, तेच बोललोय.
अरे संन्यास घ्यायला चालले, बायकांचा त्याग केला म्हणून काय सांगतोस?
हो, हो, संन्यास नव्हे, तसं नव्हे, बोलण्यात काहीतरी चुकतंय तुमचं
मग हा, अरे बायकांचा त्याग केला म्हणतोस आणि येणार नाहीत म्हणतोस, याचा अर्थ काय काढायचा मी?
असं म्हणताय.
मग
हो, त्याग केला म्हणजे तसं नव्हे, बलराम दादांनी त्यांच्यावर जबाबदारी दिली.
हा
पण हो हो भामादेवी, पण मी हे सांगितलं कोणाला सांगायचं नाही, आणि मी सांगितलं म्हणून कोणाला सांगायचं नाही.
हम्म हा हा म्हणजे तू सांगितलंस, मला सांगितलंस, हे मी कोणाला सांगत?
मी कधी कोणाला सांगत नाही, तुम्हाला म्हणून सांगितलं, तुम्ही जवळच्या.
तू काही सांगितलं नाही, मी काही ऐकलं नाही. पण मला सांग रे, मला सांग, दादांनी एवढी थोर जबाबदारी दिली, ती दिवसाची असेल, आता रात्रीच्या प्रहरी काय काम आहे?
हा बरोबर. हा, अरे बापरे, हेच तर तुम्हाला कथन करायला इथपर्यंत आलोय.
म्हणजे
देव दादांनी काय सांगितलंय माहितीये का?
हा हा
देवाला तू इथंच बसून राहायचं, मग ती दिवस असो किंवा रात्र असो, आणि तुझ्या बायकांना विसरून जा.
त्यांनी इथंच बसून राहायचं. हो, यांचं एकीवर भागतोय, आम्ही इथे आहोत, आमच्या मनाचं समाधान कोण करणार?
बरोबर. हा, तुमच्या मनाचं समाधान व्हायला पाहिजे, ते तुम्ही तुमचं बघून घ्या.
मग
माझी जबाबदारी झाली, मला सांगायचं ते मी सांगितलं. मला बाकीची कामं आहेत, बाकीच्यांना पण सांगायचंय. हो लवकर, हो लवकरात लवकर निघालो.
म्हणजे स्वामी माझ्या माले येणार नाही?
तुम्ही तुमचं बघा.
बोंब मार्या, आग लाव्या, माझ्या महाली येऊन सांगून गेला, माझ्या तोंडावर सांगून गेला स्वामी येणार नाहीत म्हणे. अरे असे कसे येणार नाही?
भामादेवी म्हणतात मला. जे खरं आहे आणि जे हवं आहे तेच करते. आणि म्हणून कसे स्वामी येत नाहीत हेच बघते आणि नाही त्यांना हाताशी धरून आणलं ना तर नावाची भामादेवी सांगत नाही. बघते.